शेतकरी मित्रांनो, पपईमध्ये बऱ्याच लोकांची एक कॉमन समस्या असते की बाबा एखाद्या वेळेस खूप चांगला माल लागतो आणि परत माल लागत नाही आणि कंटिन्यू शाश्वत प्रकारे आपल्याला माल मिळत नाही आहे. तर आता तुम्ही माझ्या मागं हा जो काही प्लॉट बघत आहे, तर इथं बघत असेल की बाबा काही झाडांना फळं लागलेले आहेत, तेही बऱ्याच झाडांची क्वालिटी फळं आहेत किंवा काही झाडांना फळच नाही आहेत. आता तुम्ही बघत असेल की बाबा ह्या झाडाला फळ नाही आहे, इथं फळ नाही आहे आणि झाडाची अवस्था तुम्ही बघितला की बाबा कुठेही स्ट्रॉंग नाही आहे किंवा हेल्दीपणा दिसत नाही आहे आपल्याला. तर बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की बाबा हे प्लॉट आपला रिकवर होईल का नाही किंवा परत होईल का नाही किंवा हे बाग काढू काय आपण आणि परत लावू का, असं बऱ्याच ठिकाणी सिच्युएशनमध्ये येत असतात. तर अशा सिच्युएशनला रिकव्हरी करण्यासाठी काय करायचं आहे? तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या वेळेला पपईमध्ये अशी कंडिशन येते त्यावेळेला एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की पपईमध्ये स्टोरेज नावाचा प्रकार नसतो की बाबा त्याला कंटिन्यू आपल्याला खत द्यावं लागतं आणि कंटिन्यू चार्ज ठेवावं लागतं. तर त्या सिच्युएशननुसार की बाबा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं की बाबा चांगलं फ्लॉवरिंग तयार केलं पाहिजे. तर सुरुवात करताना आपल्याला फ्लॉवरिंगपासून सुरुवात न करता त्याला थोडंफार हेल्दीपणा यायला पाहिजे, म्हणजे त्याची पानं चांगली झाली पाहिजे, त्याचा ग्रोथ चांगला झाला पाहिजे, ह्याच्यावर पहिलं काम केलं पाहिजे. त्यानंतर त्याची फ्लॉवरिंग चांगली आली पाहिजे, ह्याच्यासाठी काम केलं पाहिजे आणि फ्लॉवरिंग नंतर फळात रूपांतर होऊन फळ चांगलं साईज झालं पाहिजे, ह्यासाठी काम केलं पाहिजे. तर ह्यासाठी दोन प्रकारे काम करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं पहिला की तुम्ही छोटे छोटे डोस टाकून घ्या, स्लो रिलीज होणारी खतं टाकून द्या आणि राहिलेला डोस तुमचा ड्रीप इरिगेशनमधनं कव्हर करा. तर ह्यासाठी आमचा कस्टमर केअरचा मी नंबर दिलेला आहे. जर का कुणाचा रिकवर झालेला प्लॉटला शेड्यूल पाहिजे असलं तर डायरेक्ट तुम्हाला शेड्यूलच्या माध्यमातून आपण देऊ, कारण का प्रत्येक ठिकाणी सिच्युएशन वेगळी असते. तुम्ही आमच्या कस्टमर केअरला नंबर पाठवला, फोटो पाठवला तर त्याचं कसं रिशेड्यूल करून द्यायचं आहे ते नक्की आपण काम करून देऊ.